गोंदिया जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या विरोधात सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं प्रभावी कारवाई करत एक किलो नऊशे नव्वद ग्रॅम गांजा, एक मोटारसायकल आणि मोबाईल असा एकूण एक लाख चौतीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या खात्रीशीर गोपनीय माहितीच्या आधारे गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रावणवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील डांगुर्ली परिसरात अंमली पदार्थ गांजा बाळगून वाहतूक व विक्री करणाऱ्यांविरुद्ध कारवाई केली असून आरोपी नामे गोमाजी भागन चौधरी, राहणार शिवणघाट, तालुका वाराशिवनी, जिल्हा बालाघाट यास ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून एच एफ डिलॅक्स क्रमांक एम पी पन्नास झेड डी त्र्याहत्तर झिरो सहा क्रमांकाची मोटारसायकल डिक्कीची तपासणी केली असता दोन बंडलांमध्ये गुंडाळलेला एक किलो नऊशे नव्वद ग्रॅम ओलसर पाने गांजा किंमत रुपये एकोणचाळीस हजार आठशे रुपये असा आढळून आलाय. तसेच मोटारसायकल किंमत ऐंशी हजार रुपये व विवो कंपनीचा मोबाईल किंमत पंधरा हजार रुपये असा एकूण एक लाख चौतीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आलाय. सदर आरोपीस गांजाबद्दल विचारपूस केली असता अंमली पदार्थ गांजा हे विक्रीसाठी नेत असल्याची कबुली दिली. आरोपी विरुद्ध एन डी पी एस कायद्याअंतर्गत कलम आठ क वीस ब दोन क अन्वये रावणवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास रावणवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर, पोलीस उपनिरीक्षक शरद सौदाने, पोलीस अंमलदार राजू मिश्रा, संजय चौहान, महेश मेहर, भुवनलाल देशमुख, सुजित हलमारे, सुबोध बिसेन, छगन विठ्ठले, राकेश इंदुरकर, राम खंदारे व लक्ष्मण बंजारी यांनी केली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.